नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अनेक मराठी कलाकार हे हिंदीतही काम करतात. आता आणखी एका मराठमोळ्या अभिनेत्रीचं हिंदी टेलिव्हिजन विश्वात पदार्पण झालं आहे. मराठी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या अभिनेत्रीची हिंदी मालिकेत वर्णी लागली आहे. ही अभिनेत्री म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून प्रेक्षकांची लाडकी अक्षया हिंदळकर आहे. मराठी मालिकांमध्ये मुख्य नायिकेची भूमिका साकारणाऱ्या अक्षयाने आता हिंदी मालिकेत एंट्री घेतली आहे. पुष्पा एल एल बी या मालिकेत अक्षया दिसणार आहे. या मालिकेत सात वर्षाचा लीप येणार आहे. यानंतरच्या कथानकात अक्षया महत्त्वाचं पात्र साकारताना दिसणार आहे. पुष्पा एल एल बीचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये अक्षया दिसत आहे. पुष्पा एल एल बी ही सब टीव्हीवरील मालिका आहे. अक्षयाने अनेक मालिका आणि काही सिनेमांमध्येही काम केलं आहे. तुझ्या इश्काचा नादखुळा या मालिकेने तिला प्रसिद्धी मिळवून दिली. त्यानंतर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत अक्षया मुख्य भूमिकेत दिसली होती. सरस्वती, अबोली या मालिकांमध्ये ती झळकली आहे. तर तिने रॉकी या सिनेमातही काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही मराठमोळ्या अभिनेत्री अक्षयाला हिंदी विश्वात पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.